महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री दिलीपरावजी वळसे पाटील यांना काही दिवसांपूर्वी झालेल्या अपघातामुळे मोठी दुखापत झाली होती. त्यांच्यावर पुण्यातील एका नामवंत हॉस्पिटलमध्ये शस्त्रक्रिया देखील संपन्न झाली. वळसे पाटील साहेब या सर्व गोष्टीतून लवकरात लवकर बाहेर पडावेत, साहेबांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं म्हणून त्यांच्या उत्तम आरोग्यासाठी आंबेगाव तालुक्यातील महिला सरपंच यांनी एकत्रित येऊन घोडेगाव येथील ग्रामदैवत स्वयंभू ज्योतिर्लिंग स्वरूप राजा हरिश्चंद्र महाराजांना रुद्राभिषेक केला. याप्रसंगी घोडेगावचे सरपंच अश्विनी तिटकारे, काळेवाडी दरेकरवाडीचे माजी सरपंच शुभांगी काळे, गिरवलीचे माजी सरपंच पूजा सईद, आंबेगाव गावठाणचे सरपंच प्रमिला घोलप, चिंचोली सरपंच विद्या कोकणे, घोडेगाव ग्रामपंचायत सदस्य नंदाताई काळे, शोभा घोलप, पूनम घोलप आदी महिला उपस्थित होत्या. या बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी, पाहुयात.
महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री माननीय दिलीपरावजी वळसे पाटील साहेब यांची प्रकृती बिघडल्यामुळे आंबेगाव तालुक्यातील सर्व महिला सरपंचांनी हरिश्चंद्र महादेव मंदिरात आज रुद्राभिषेक केला. त्यांची प्रकृती लवकरात लवकर बरी व्हावी अशी आमची सर्व महिला सरपंचांची मनापासूनची इच्छा.